शिवराय बांधवांनो, मुंबईला जायला आम्ही तयार आहेत आणि आवरून बसलो होतो, निघालो होतो मुंबईला. तेवढ्या ताईंना आम्हाला घरी बोलून घेतलं. ताईला ओळखलं ना? आंतरवाली सराटीमध्ये ह्याच आपल्या आया बहिणीत, माता भगिनीत त्यांचे डोके फोडले आणि ह्या रक्त ह्या मातीमध्ये ह्यांचं रक्त सांडलं. ताईनं बोलून सांगितलंय, मुंबईला चाललात नीट जा, पण आरक्षण घेतल्याशिवाय आता वापस येऊ नका. दोन वर्ष झालं त्याग चालू आहे ताईचा, ह्या गावाचा. अमर भाऊ, काय म्हणणं आहे?
नक्कीच आंतरवालीत सांडलेल्या रक्ताचा प्रत्येक थेंबाचा हिशोब हा फक्त आणि फक्त आरक्षण म्हणजे ओबीसीतून आरक्षण घेऊनच चुकता केला जाणार. आणि हीच माती आंतरवालीमध्ये सांडलेल्या रक्त ज्या मातीत पडलंय तीच माती आम्ही कपाळाला लावून जातोय आणि आरक्षण घेतल्याशिवाय वापस पण येत नाहीत.
तुमच्या आईला एखादी शिवी दिली तुम्हाला एवढा राग येतो. आमच्या आया बहिणीचे डोके फोडले होते, असं बकेटा बकेटा भरून रक्त त्या ठिकाणी वाहून गेलेलं होतं, तेव्हा तुम्हाला काय वाटलं नाही का? निर्मलाताई, आम्ही चाललो मुंबईला तुमचा बदला घ्यायला, काय म्हणणं आहे?
आता नक्कीच ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय पाठीमागं फिरायचं नाहीये. आता माझं मला एवढा मोठा मार लागलेला आहे, मला नाकाने श्वास घेता येत नाही, डोक्याला पण एवढे मोठे टाके आहेत, पण तरी पण मी थोडं पण मागं हटलेली नाहीये. दादाच्या खंबीर पाठीशी उभा आहे. आणि आता इथून पुढे बी सगळं सगळं मराठा बांधवांना सांगते की सगळे मुंबईकडे निघायला तयार राहा. दादा दादा निघत आहेत.
विजूभाऊ, दोन वर्ष झालं तुमच्या घरच्यांचा त्याग, तुमच्या मुलाचा त्याग, तुमचा त्याग संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. हा शेवटचा टप्पा आपण मुंबईला निघालो, काय म्हणणं आहे?
लढाई आर पारची आहे, त्यामुळं सर्व महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना माझे हात जोडून नम्र विनंती आहे की आता कोणतंही कारण, सबब, पुरावे काही देऊ नका आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीर उभा राहा.
खंबीरपणे उभे राहा.
विजय निश्चितच आहे. कोणी काय भेटेल का नाही भेटेल का, काय होईल, शंका कुशंका काही मनात आणू नका. विजय आपला मराठ्यांचा होणार आहे, त्याच्यामुळं काही डोक्यात घेऊ नका आणि आता लगेच मुंबईला निघा निघा.
नक्कीच रिकाम्या हाताने वापस येणार नाहीत, आरक्षण पण घेऊन येणार आणि आम्ही आमच्या आया बहिणींचा बदला सुद्धा घेऊन येणार.
नक्कीच आता माघार नाही.
नाही.
एक मराठा,
लाख मराठा,
लाख मराठा, लाख
एक मराठा.
लाख मराठा.
मराठा.